दादासाहेब पांडुळे
सगळ्या पाऊस चालू करा.
सर्वांना
आणि कुस्ती चालवते ऋषिकेश पैलवान जालना लालपट्टी, सुशांत देशमुख सोलापूर.
70 किलो गादी विभागाच्या पात्रता फेरीनंतर 74 किलो आणि 92 किलो रिपेचेस होणार आहे.
हा ऐका, थांबा.
रिपेचेसचे पैलवान तयारी लागा.
विकी शेठ जगताप, आमदार संग्राम भैया जगताप यांचे बंधू विकी शेठ जगताप यांना विनंती, आपण बजरंग बलीचं पूजन करण्यासाठी आखाड्यात उपस्थित राहा.
फोटोग्राफर
सन्मान्य विकी शेठ जगताप, लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांचे बंधू विकी शेठ जगताप यांच्या शुभ हस्ते बजरंग बलीचा
उद्योगपती विकी शेठ जगताप.
पैलवान रंगनाथ तमनाथ यांचाही या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
सचिन महागावकर मुंबई शहर लालपट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचे माथ्या क्रमांक 1 वरती.
बजरंग बलीचे पूजन करून सायंकाळच्या सत्राचं उद्घाटन करण्यात येत आहे.
सातापा हिरगुडे
चालू कुस्तीनंतर सौरभ जाधव सातारा लालपट्टीमध्ये तयार व्हायचा.
या
कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हावा.
चरण निघावाले
माथ्याकडे क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभागातल्या लढती चालू आहेत. पहिली फेरी चालू आहे. सौरभ जाधव सातारा लालपट्टीमध्ये तयार व्हावा. कुलदीप पाटील कोल्हापूर चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक आनंद गुंजाळ माती आखाड्यावर पाणी मारायचे.
आदेश साळवी कल्याण रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 जवळ ताबडतोब या. मयूर तांबे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम ताबडतोब यायचे मॅट जवळ.
सचिन महागावकर मुंबई शहर लालपट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळी पट्टी बांधून माथ्याकडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
एक महत्वाची सूचना आहे, बडी साजन मंगल कार्यालय येथे पैलवान मंडळींनी राहण्याची व्यवस्था केली होती आपण, पण काही कारणास्तव आपल्याला ती आज बडी साजन मंगल कार्यालय खाली करून देऊन तुमची इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय आणि लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय इथे व्यवस्था केली आहे. तरी यवतमाळ वाशिम इथली पैलवान मंडळीला एक विनंती आहे की 105, 107 आणि 106 नंबरच्या रूमच्या चाव्या तुम्ही बंद करून आणलेले आहेत तर त्या त्वरित नेऊन देण्यात यावे.
1.5 मिनिटामध्ये विजय सलामी दिलेला सुशांत देशमुख सोलापूर निळीपट्टी विजय झालेला.
तुमची व्यवस्था दुसरीकडे करण्यात आलेली आहे, ही सर्वांना नम्र विनंती आहे.
1.5 मिनिटामध्ये कुस्तीचा निकाल लावत पुढल्या फेरीमध्ये प्रवेश केलेला सुशांत देशमुख सोलापूर निळीपट्टी विजय.
आजच्या या चौथ्या
सौरभ जाधव सातारा लालपट्टी वर्सेस कुलदीप पाटील कोल्हापूर निळीपट्टीमध्ये यायचा पहलवान. वेळ लावू नका, चला. येताना ओळखपत्र घेऊन या, जाताना ते घेऊन जायचं.
दिवसाच्या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र सचिन भाऊ तापकीर, नगरसेवक पिंपरी चिंचवड.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक चामट भंडारा निळी पट्टी विजयी.
आदेश साळवे मॅट जवळ आहे.
सचिन महागावकर मुंबई शहर लाल पट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळी पट्टी माथ्याकडे क्रमांक 1 वरती चला.
मयूर
सौरभ जाधव सातारा लालपट्टी विरुद्ध कुलदीप पाटील कोल्हापूर निळेपट्टी.
मयूर तांबे अहिल्यानगर ब्ल्यू काशो मॅट जवळ यायचे. 2.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान पुनीत पालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला पुरुष राज्यस्तरीय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा 2025 दिनांक 7, 8 व 9 फेब्रुवारी सपा महाविद्यालय टिळक रोड पुणे येथे आयोजित केले हिंदू गर्जना चषक वर्ष चौथे. तरी सर्व मल्लांना एक नम्र आव्हान आहे की या हिंदू गर्जना चषकमध्ये.